शाहूवाडीत पंचायत समितीचे आरक्षण आज जाहीर झाले आहे. शाहूवाडीमध्ये आज आठ निर्वाचित गणासाठी दुपारी भूसंपादन उपजिल्हाधिकारी आणि प्राधिकृत अधिकारी रुपाली चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर झाला. यावेळी चौथीच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यामध्ये येळवण जुगाई अनुसूचित जाती पुरुष, साळशी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, अंबार्डे नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष, शित्तूरतर्फे वारुळ सर्वसाधारण स्त्री, येल्लूर सर्वसाधारण पुरुष, भेडसगाव सर्वसाधारण स्त्री, सरूड सर्वसाधारण स्त्री, बांबवडे सर्वसाधारण पुरुष असे आज शाहूवाडी तालुक्यातील पंचायत समितीचे आठ गणांमध्ये आरक्षण जाहीर झाले. यावेळी प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, कक्ष अधिकारी संजय अवघडे, अधीक्षक सचिन कांबळे, महसूल सहाय्यक विश्वास डोंगरे, महसूल सहाय्यक अमर साळोखे, पुरवठा निरीक्षक भारती भोसले यांनी काम पाहिले. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.